हे बघा, गावरानमध्ये एकदम शेतकऱ्याची कामाची जोडी आहे गावरान. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय किंमत सांगताय?
90,000.
90,000. दाताला करतात आहे का?
करदाते.
बरं मित्रांनो, दाताला करदात आहे. 90,000 रुपये किंमत सांगताय. गावरान आहे. करदात म्हणजे पूर्ण असावं, पण सांगताना करदात सांगतात, काय हरकत नाही. नवे आहेत फक्त. हे बघा, बैल नवे आहेत. काय लागली का भाऊ बाजारात मागणी?
हा, मागतात.
कशी मागताय?
65 पर्यंत.
65 पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे मग फायनल?
75.
75ची. बरं, काय नाही भाऊ. मोबाईल नंबर सांगा. हो दादा. भाऊ, मोबाईल नंबर माहिती का? हां, बोला काय?
9226 89 84 92.
9226 89 84 92. काय नाव?
प्रवीण.
प्रवीण. गाव?
मोराना.
मोराणा. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 1 एप्रिल 2025 रोजीचा तुम्हाला धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. 1 एप्रिल म्हणजे आपलं नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे आता 1 एप्रिलपासून. तर बाजार पण बघा, एक नंबर बाजार हा भरलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर आजच्या किमती वगैरे काय असणार आहे, बाजार खूप दाबून भरलेले आहेत. किमती वगैरे तुम्हाला सगळं दाखवणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं म्हणा किंवा जे छोटे व्यापारी असतील त्यांचा व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करेल, किंवा जे शेतीकामाचे बैल असतील चांगले त्यांचा व्हिडिओ शूट करायचं काम जास्तीत जास्त करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण की मित्रांनो शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये चांगला चांगला कंटेंट असतो. एखादी जोडी समजा तुम्हाला आवडली तर तुम्ही खरेदी करू शकतात, म्हणून शेवटपर्यंत बघत चला. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
एकच जोडी का काय?
नाही, हे बैलच ना आपल्याला, नऊ बैल.
इकडे बैल आहेत का? अरे वा, संपूर्ण धावा नाही मित्रांनो. बघा इकडं किरण भाऊजी. बरं, काय किंमत जोडीची?
तुमची एक पायसर सांगायला आहे.
1.65 सांगायला आहे मित्रांनो, 1.65 सांगायला आहे जोडीची किंमत. बघा जोडी बघा, क्वालिटीची जोडी आहे, उंच पूर्ण आहे, एकदम गावरान खिल्लार टाईप आहे. बघा मागे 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 येते हे, क्या बात आहे, एक नंबर. 1.65 सांगायचे, सौद्यावर कमी होईल. बघा लागली का बाजारात काही मागणी? कोणी मागितलं का?
1,20,000ला मागतायत त्यांना.
1.20ला मागताय.
हो.
काय अपेक्षा आपली फायनल?
1.41 आपली फायनल आहे.
1.41.
हां.
बरं, गरीब आहेत का एकदम?
एकदम बाहेर
बरं, मारक्या बाशा उसपट्या सगळी गॅरंटी.
सर्व गॅरंटी सर्व. 100 रुपये नाही घेऊन जायचे कोणी, 2 दिवस आकडे पण पैसे द्यायचे.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
मानव किरण चौधरी 9284600284.
928460 0284.
0284.
किरण चौधरी ना?
हो.
बरं, इकडे यांचं काय आहे?
ते त्यांचं आलं 95 हवं सांगायला आहे.
कोणत्याचं?
ते गावरान खिलार एक नंबरची.
इथे एक यांची हां.
हां.
हां, यांची
भाऊ
यांची काय?
95 सांगायला.
95 सांगायला.
हां.
बरं, हे इकडची?
81ला फायनल.
हां, इकडची?
यांचे 1.40 सांगायला, 1.15ला फायनल आहे.
हां, बरं.
तिकडे जाऊन बैलाचे फोटो काढून घ्या.
हो हो, यांची?
यांचे 1.5 सांगायला आहे, 85 देऊन टाकू ते.
हां हा, एकटा आहे काय करता?
तो 1.5 सांगायला, 85 द्यायचा आहे.
बरं, जवळून दाखवून देतो.
हो, जाऊन
हे बघा जोड्या, जो कुठला आवडेल त्याचा फोटो पाठवा. भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
हो नमस्कार. सरवरचा आहे भाऊ. सरवड सरवड.
सरवड. बरं, काय किंमत सांगताय?
1 लाख.
1 लाख रुपये. दाताला
दाताला पूर्ण आहे.
पूर्ण आहेत का? कामालाही पूर्ण आहे का?
पूर्ण काम आली, पूर्ण एक काम आली.
मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगताय.
त्याचा बी डाक दे.
दाताला पूर्ण आहे, कामालाही पूर्ण आहे. सरवड म्हणून गाव आहे. देवबाना सरवड ना ते?
हा, बस बरोबर.
बरं, लागली का बाजारात काही मागणी?
मागणी काय लागलेली नाही अजून, बघताय तो.
नाही का? बघताय. बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
9049 0368 24 24.
9049 0368 24. तुमचं नाव?
उमेश पाटील.
उमेश पाटील. हो नमस्कार, कुठलं गाव?
लखाने.
नाकाण्याचे. शेतकरी व्यापारी आहेत का?
शेतकरी व्यापारी.
बरं, राम राम दादा, राम राम. काय किंमत?
1,05,000.
1,05,000. मित्रांनो, व्यापारी ते 1,05,000 रुपये किंमत सांगताय बघा. जोडी शेतकऱ्याच्या कामाची एकदम प्युअर आहे. गावरान खिल्लार आहे, गावरान खिल्लार आहे. बरं, लागली बाजारात काही मागणी?
मागताय 75ला.
कशी? 75ला. आपली काय अपेक्षा आहे मग?
आणि 85, 85 पर्यंत.
85पर्यंत अपेक्षा आहे.
मोबाईल नंबर सांगा.
99 22 71 20 13.
99 22 71 20 13. तुमचं नाव?
शरद पाटील.
शरद पाटील. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
रावेर.
रावेर. व्यापारी का शेतकरी? शेतकरी. बरं, काय किंमत सांगताय?
55,000.
55,000 रुपये. कामाची बोली सगळे कामाला पूर्ण असेल ना?
सगळी बोली.
आणि दाताला पूर्ण असेल? ठीक आहे. मारक्या बाशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील. लागली का बाजारात काही मागणी? कशी मागताय?
44, 45ला मागणी.
44 पर्यंत 45 मागताय. आपली काय अपेक्षा आहे फायनल? 50ची अपेक्षा आहे. मित्रांनो, 50ची अपेक्षा आहे. बैल बघून घ्या.
पण माल
मोबाईल नंबर सांगा.
70 66 00 22 16.
70 66 00 22 16. तुमचं नाव?
सोनू पाटील, रावेर.
सोनू पाटील, रावेर. तुमचे ओळखीचे असले तर उधार द्या, कोणाला उधार द्यायचे नाही.
सगळा कामले चालू आहे दादा. हो, वयपा काय पाहिजे, सर्व कामले चालू आहेत. नवा बैल येत.
काय किंमत करता?
हा दादा, येत ना, 55,000 रुपये सांगितलं आम्ही.
55 सांगायचे.
हा, 55,000.
दाताला पूर्ण आहे का?
हा, पोरा होईल.
कामाला पूर्ण आहे का?
एकदम पूर्ण.
बरं, काय 55 सांगताय?
55,000.
काही मागितले कोणी?
हा, 40ला मागू राहील.
40ला मागताय.
हा.
तुम्ही काय सांगितलं फायनल?
हा.
तुम्ही फायनल
त्यांना ते 52,000 सांगितलं.
52 सांगितले का?
हे बंटी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
नाही, एकदम गरीब आहेत. 99 22 63 15 60.
99 22 63 15 60.
हा, आबा चिंदा साळुंकी.
तुमचं नाव? नाव आबाचिंदा साळुंके. गाव?
मेवून बारे.
मेवून बरं.
हा, मेवून बारा नाही दादा.
मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे. गावराणी ही पण. बरं, कुठलं दादा गाव? बिलाडी. काय किंमत सांगताय?
50,000.
50,000. मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगताय बिलाडीची. लागली का बाजारात काही मागणी?
हा, मागतो.
कितीची मागताय?
30, 32.
30-32. काय अपेक्षा आपली फायनल?
आपले शेवट 45.
45ची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
95 45 61 99 14 14 14.
95 45 61 99 14. तुमचं नाव?
मोहन हिरामन पाटील. मोहन हिरामन पाटील.
हां, मोहानी मोहन हिरामन पाटील.
मोहन हिरामन पाटील. मोहन हिरामन पाटील.
बरं, गाव बिलाडी.
बिलडी.
मित्रांनो, लाल कंधारमध्ये एक नंबर असे वासरं आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जास्तीत जास्त 4 दात 6 दात असावे. पण विषय असा आहे, हा बाजार ह्यांच्यासाठी नाहीच असं धरून चला, कारण की या वासरांना किंमत जास्त लागते आणि इथं तेवढी किंमत लावणारे हा बाजार नाही आहे. वासरं कडक आहे लाल कंधारमध्ये.
काय ऑफर है?
1.25.
1.25 मांगे कुछ? 80 के 90 के मांग रहे हैं। दांत में क्या किसे?
एक छः एक मिल रहा.
एक छः और एक मिल रहा है. एक कर दादी छः वाला ही इधर क्या? अच्छा मित्रांनो, एक सहा दात एक करदात आहे. मला असं वाटलं चार असेल म्हटलं इकडचा, पण तो सहा आहे. सगळ्या कामची बोली असणार आहे. बघा घोड्याचं माप असतं लाल कंधारमध्ये, पण नेमका हा लाल कंधारमध्ये येतोय का त्या पावरामध्ये येतोय ते समजत नाही, थोडंसं कन्फ्युजन आहे. असो.
अरे तो मैं अब तुम्हारे को नहीं विश्वास हो तो दूरा लेना सब काम में.
ये लाल कंधार में आता क्या वो दूसरे इसमें आता?
हाँ, ये निमाड़ी में आते, लाल निमाड़ी.
लाल कंधार में क्या वो? लाल निमाड़ी में आ रहे ना? हाँ अच्छा, खरगोनी माले वही थोड़ा हाँ कंफ्यूजन हो गया.
हाँ, खरगोनी वाले पर.
सही है. मोबाइल नंबर बोलो, किसी को लगेगा तो बोलेंगे.
डबल तेरा दे दे मेरा रे. 99 2 6 5 1 6 2 3 8.
99 2 6 5 1 6 2 3 8. नाम?
हमा.
हमा. गाव?
उधरने वाली तरफ.
नेवाली तरफ, MP में आता,
हाँ हाँ, बड़वानी जिला.
हाँ, MP Barwani जिले.
बडवानी जिल्हा. तर वाटलं होतं थोडा डाऊट होत होता, लाल लांब एकदम लाल कंधारसारखे वाटले आणि दिसते तसे लाल कंधारसारखे, थोडा फरक असतो वाटतो. आता एवढा बारकाईने तर आपण काय फरक हे केलेला नाही आहे, पण तो म्हणतोय नेमाडी साईडमध्ये, पण बाकी जो माथा वगैरे कलर वगैरे हा सेम तसा आलेला आहे, पण ते लाल नेमाडीमधून आहे असं म्हणताय, थोडा फरक वाटतो. हे बघा वासर एक नंबर, पण चालू आहे सौदा. 90पर्यंत होईल असं वाटतं, कारण की बाजार फुल भरलेला आहे. व्यापारी ते बडवानी जिल्ह्याचे MPतले. मित्रांनो 80-90 हजाराला देत नाही म्हणे, सामन्याला 60-65ला मागतोय. शेठ नमस्कार, किती बैल आज?
नमस्कार नमस्कार. 8 बैले.
8 बैल आहे का? बरं, काय किंमत सांगता?
त्यांचे सांगायला 65,000.
यांची सांगायला 65,000, 61ला द्यायची.
61ला द्यायचं पाहू.
दाताला करदात करताय.
कर्जात.
कामाची बोली सगळी?
सगळी नागर वक्कर काढ.
बरं, हा इकडे 71,000.
71,000.
दादा नमस्कार.
फायनल.
दाताला?
ते आपले बाबा दादाचे मित्र, तुमचे कोण लागते काका भाऊ का?
बरं, आमचे भाऊ. हां
या हप्त्याला लय मयापाती केली त्यांनी, दिलदू राहायला लागले बा.
असं आहे का?
काय सांगता मला काय नाही.
बोला, काय किंमत आहे ती?
या सस्ते आहे 85.
85.
हा
बरं, तिकडे त्याचे 81.
ते 81 ला. हा ओके.
कामाला सगळं ओके? शिंगडी तर लय भारी बनवली यावेळेस.
<laughs>
हां, सगळ्यापेक्षा वेगळं.
करत राहायचे काय काही ना काही करत राहायचे इकडे.
बरं बरं.
ते मग.
ही एक दुसरी दावण तुम्हाला बघायला भेटेल खिल्लारमध्ये, मधुकर चौधरी यांचीवाली. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती जोडे आपल्याकडे आज?
आपल्याकडे 22 बैल होते, 11 जोडे.
22 बैल होते.
हां.
बरं, 11 जोड्या.
हां.
चला, टॉपची जोडी कोणती आपल्या आज?
ती सोबत विकली ती.
विकली का?
हं.
बरं, केवढ्यात दिली?
85.
85 दिली. मद्रासी का?
हं.
बरं.
2 दात 4 दात.
2 दात 4 दात. गाड्याला चालू होते का?
गाड्या वखर.
गाडी वखर चालू आहे.
हां.
बरं मित्रांनो बघा, हे 2 दात 4 दात 85ला का?
हां, वर काढायला गेले.
वर करायला का?
हां.
गरम आहेत का?
हां.
मारा बिरायचं काही काय विषय नाही का?
काही विषय नाही. हां.
गाडी वखर चालू होते.
हां.
हे काँग्रेस.
हे 4-4 जाते.
बरं, काय सांगता यांचं?
यांचे सांगायला 55 आहे.
हे वाढतील ना लय?
हां, मग 4-4 जाते वर केले.
हा ना, बरोबर.
हां.
सांगायला
55.
55. बरं, हां, इकडे
हे 6-6 जाते.
6 6. यांचं काय सांगता?
यांचे 1.5.
1.5.
कमी जास्त होऊन जाईल.
हा, समोर आलं सौदा होऊन जाईल कमी.
हां.
फक्त गॅरंटी मार्क्या बशा उसपट.
मार्क्या बशा 1 रुपया जर देतो आपण तर मार्क्या बशा दोन्ही खातो.
बरं, यांचं
यांचे 95,000.
95,000.
हं.
इकडं
हे 90,000.
90,000.
हं.
इकडं
हे 95.
हे 95.
हं.
बरं, इकडे
हे 1.10 सांगा.
1.10.
हां.
लय बैल, भरपूर बैल आपल्याकडे.
हां.
1.10 त्याचा. हे
हे त्याच्या जोडीचं शिंगाडा गेलेलं आहे, त्यांचे सांगायला 95,000.
याच्या जोडीचा शिंगडा गेलाय का?
हां.
त्याचं काय सांगता?
4-4 राहते ते.
4 4. काय सांगता यांचं?
यांचे 95,000 सांगायला.
95.
हां.
ये
हे 6-6 जाते.
यांचं 6 6 आहे. काय सांगता?
त्यांचे 1.5.
1.5. हा, इकडे
यांचे 1.10.
1.10. हा, बरं, दाताला करदाते.
हां. करदाते. हे 6-6 जात.
हे 6 6 आहे का?
हां.
यांचं
सांगायला 1.5 आहे, कमी जास्त होईल.
सांगायला 1.5 होऊन जाईल कमी जास्त.
हां.
इकडे गावरान खिल्लार काय सांगता?
हां. यांचे 95 सांगायला.
95 सांगायला.
हां.
द्या घ्यायचे
80-85 कमी जास्त होऊन जाईल.
80 85.